नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस भारत निवडणूक आयोग लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसची जय्यत तयारी झाली आहे. लातूर हजार एक्केचाळीस लोकसभा मतदारसंघाची जय्यत तयारी झाली आहे. लातूरमधील निलंगा तालुका येथे आज दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा येथे सर्व झोनल ऑफिसर व मास्टर ट्रेनर यांच्याद्वारे प्रेसायडिंग ऑफिसर व पो प्रेसा पोलिंग ऑफिसर यांना पहिले प्रशिक्षण देण्यात येत आहे. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर भारत कदम साहेब, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शरद झाडके साहेब, निलंगा तहसीलदार श्री प्रसाद कुलकर्णी साहेब, शिरूर अनंतपाळचे तहसीलदार गोविंद पेद्देवाड साहेब, देवणी तहसीलदार गजानन शिंदे साहेब यांनी या प्रशिक्षणाची जय्यत तयारी केली आहे. तसेच निलंगा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब हे आपल्या शिक्षण विभागातील टेक्नोसेवी मास्टर ट्रेनर सोबत घेऊन निलंगा तालुका निवडणूक विभागास मोलाचे सहकार्य करीत आहेत. <clears throat> मतदान दिनांक आजपासून एक महिन्यावर आहे. <clears throat> सात मे दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी सर्वच मतदारांनी मतदान करून आपली लोकशाही मजबूत करावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.